आमदार गोपीचंद पडळकर यांच्या एसटी संघटनेच्या उपोषण करणाऱ्या कर्मचाऱ्यांची तब्येत खालावली. मागील 28 दिवसांपासून सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू.
सध्या लाज वाटावं असं कृत्य ST कामगारांकडून आणि सरकारकडून घडत आहे. एक आपल्यातीलच कामगार Satish Metakari जीवाची बाजी लावून आज 27 दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत आणि बाकीच्या कामगार द्रोही हिजड्या संघटना आणि त्यांचे तथाकथित बोलके बाहुले नेते पावत्यांसाठी, बँक सत्तेसाठी हपापलेले असून आपणही त्यांना डोक्यावर घेऊन नाचतोय. किती पापाचे भागीदार झालोत आम्ही. माफ करा सतीश दादा, खरंच ST कामगाराची लायकी नाही वेतन आयोग घेण्याची. आपण फक्त एखाद्याच्या मड्यावरचं लोणी खाऊन जगणारी अवलादच आहोत. आधी 124 मारले व आता कदाचित तुमची वाट बघत असतील. तुमच्या गेल्यावरच कदाचित 2-4 लाखाची तुमच्या कुटुंबाला आणि या सदा भिकारी कामगारांना 2-4 तुकडे वाहूनच सरकार भावपूर्ण श्रद्धांजली वाहणार असेल. एवढे आंधळे आणि सोंगाडे लुळी पांगळी मानसिकता घेऊन जगणारे कामगार इथंच सापडतील. खऱ्याला साथ आणि गोड बोल्यांना सिंहासन यामुळेच आजही ST आणि तिचा कामगार उपेक्षित वंचित राहिला. चोर जगायले रुबाबात आणि सच्चा नेता मरतोय मंडपात. चुलीत जाऊ द्या ते भिकारचोट वेतन आयोग, नको आम्हाला तुमचं जीवन आयोगाच्या मृगजळापेक्षा कितीतरी पटीने लाख मोलाचं आहे. तो अशा नीच प्रवृत्तींसाठी मातीमोल होता कामा नये. सोडा आता उपोषण, हा कामगार सुधारणाऱ्या जातीतला नाहीच. एका कर्मचाऱ्याची संतप्त प्रतिक्रिया. मंडळी, ही ST कर्मचाऱ्याची प्रतिक्रिया आहे. गेले 27 दिवसापासून ST कामगारांसाठी 7वा वेतन आयोग मिळावा म्हणून Satish Metakari हे आमरण उपोषण करत आहेत. त्यांना साथ देण्यासाठी अजूनपर्यंत कुठल्याही आगारातला कर्मचारी पुढे आलेला नाही. त्यामुळे एका ST कर्मचाऱ्यांनी अशा प्रकारे प्रतिक्रिया आपली नोंदवली आहे. या प्रतिक्रियेला आपले काय उत्तर आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि वेतन आयोग मिळवण्यासाठी आपण कोणत्या मार्गाने प्रयत्न कराल तेही कमेंटमध्ये कळवा. खूप खूप धन्यवाद.